नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत सबस्क्रायबरांच्या मागणीनुसार आपण कमर्शियल व्हेकल घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम असणार टाटा मोटर्सची इंट्रा व्ही थर्टीमध्ये आहे. दोन हजार एकवीस बावीसचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे चोपन्न हजार नऊशे एक्कावन्न किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं पासिंग ओके आहे. इन्शुरन्स गाडीचा करून देणार आहे. गाडीचा टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे सहा लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. ओरिजिनल प्युअर पेंटला गाडी आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट अडुसष्ट अठ्ठावन्न आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठावीस चव्वेचाळीस बावन्न नंबर आहे. लोकेशन असणार आहे प्रदीप ऑटो कन्सल्ट कोल्हापूर इथे नवीन वाशी नाक्यावरती आहे. नेक्स्ट गाडी आहे टाटा मोटर्सवाल्यांची इंट्रा व्ही थर्टीमध्येच गाडी आहे. दोन हजार एकवीस एंडचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे सत्तेचाळीस हजार नऊशे एक्कावन्न किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचं यासुद्धा करून मिळेल तुम्हाला. इन्शुरन्ससुद्धा गाडीचा करून मिळणार आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीचे प्राईस बोर्ड केलेले आहे सात लाख सत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. सर्व गाड्या ज्या आहेत त्या ओरिजिनल पेंटलाच असणार आहेत. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता डिस्प्लेवरती जो नंबर दिला असतो त्याच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. महिंद्रावाल्यांची महिंद्रा अँड महिंद्रा यांची जितो प्लसमध्ये गाडी आहे. सोळा दोन हजार वीसचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे सव्वीस हजार आठशे पस्तीस किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचा ओके आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत. टायर गाडीला साठ टक्केमध्ये आहेत बटनमध्ये. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे चार लाख साठ हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. प्रदीप ऑटो कन्सल्ट कोल्हापूर नवीन वाशी नाक्यावरती इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट अडुसष्ट अठ्ठावन्न आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठावीस चव्वेचाळीस बावन्न नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल नंब या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे टाटा एस एच टी प्लसमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. दोन हजार बावीस एंडचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे बावीस हजार तीनशे एक किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचं ओके आहे. इन्शुरन्स गाडीचा करून मिळणार आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीचे प्राईस बोर्ड केलेलं आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. ओरिजिनल पेंटलाच गाड्या सर्व असणार आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आपण पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. हा सुद्धा आपल्याला आपल्या सबस्क्रायबरनी मा डिमांड केल्याबद्दल आपण हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. टाटा एस गोल्डमध्ये आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. दोन हजार एकवीस एकवीस बावीसचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे अकरा हजार पाचशे बेचाळीस किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचं ओके आहे. इन्शुरन्स गाडीचा सुद्धा व्हॅलिड आहे. टायर गाडीला पंच्याऐंशी टक्केमध्ये बटनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख दहा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून गाड्यांचा व्हिडिओज पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बोलेरो आणि कार लाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आणि लाईव्ह शूट केलेले सुद्धा व्हिडिओ आहेत. तिथं तुम्हाला गाईडलाईन भेटून जातील, कोणती गाडी घ्यायची असेल ती मिळून जाईल. टाटा एस एच टी प्लसमध्ये हे डिझेल व्हेरियंटवरती दोन हजार बावीस एंडचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे दहा हजार सातशे बावीस किलोमीटर. फर्स्ट ओनरमध्येच गाडी आहे. पासिंग ओके आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर गाडीला नव्वद टक्केमध्ये आहेत बटनमध्ये. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. प्रदीप ऑटो कन्सल्ट कोल्हापूर, नवीन वाशा नाक्या इथं आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट अडुसष्ट अठ्ठावन्न. सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठावीस चव्वेचाळीस बावन्न नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडींचे या व्हिडिओमधील नंबर आणि कॉन्टॅक्ट लोकेशन नंबर सेमच असणार आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याच्यावरती फक्त खरेदी विक्री करणारेच लोक जॉईन होऊ शकतात, इतर लोकांनी जॉईन होऊ नये. नेक्स्ट गाडी आहे टाटा एस गोल्ड प्लसमध्ये डिझेल व्हेरियंटवरती दोन हजार बावीस एंडचं गा मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे पाच हजार सातशे एकोणपन्नास किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचे ओके आहे. इन्शुरन्ससुद्धा गाडीचा ओके आहे. टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे पाच लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट करून पहा, तुम्हाला गाडी पटली आवडली तर तुम्ही घेऊ शकताय. तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घ्या, तुमचा मेकॅनिकल कोण असेल तर घेऊन येऊ शकताय आणि मगच तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकताय. मित्रांनो, नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे टाटा एस गोल्ड प्लसमध्ये आहे. डिझेल व्हेरियंटवरती दोन हजार बावीस एंडचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे चौदा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचं ओके आहे. इन्शुरन्स गाडीचा ओके आहे. टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीचं प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. तुम्ही स्वतः टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकताय, तुमचा मेकॅनिकल घेऊन येऊ शकताय. तुम्हाला गाडी आवडली तर तुम्ही घेऊन जावा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.